कोडं विचारू? असं एक नाव आहे की पहिलं आणि दुसरं अक्षर घेतलं तर माझ्या बायकोचं नाव तयार होतं. पहिलं आणि दुसरं नाव घेतलं तर काय? बायकोचं नाव तयार होतं. दुसरं तिसरं घेतलं तर मुलीचं नाव तयार होतं. दुसरं तिसरं घेतलं तर मुलीचं तयार होतं. तिसरं चौथं घेतलं तर मुलाचं तयार होतं. हा, बोला ना.
हो.
काय तिसरं चौथं घेतलं तर मुलाचं नाव तयार होतं आणि सर्व अक्षरं मिळून माझं नाव तयार होतंय. म्हणजे पहा की पहिलं दुसरं नाव बायकोचं तयार होतं, दुसरं तिसरं नाव घेतलं तर मुलीचं तयार होतं, तिसरं चौथं नाव घेतलं तर मुलाचं तयार होतं आणि सगळे अक्षर मिळून जर घेतलं तर माझं नाव तयार होतं. तर सांगा पाहू, माझं नाव काय?
सीताराम.
छान छान, टाळ्या वाजवा. काय झालं, तुला सांगायचं होतं? <laughs>